सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस, powered by V P Creation Satara, advertisement marketing P R. Sanjay Shelar खून प्रकरणात पाच जण गजाआड, जलसागर हॉटेलचा मालक अरुण कापसे याचाही आरोपीत समावेश. सातारा जिल्ह्यासह महाराष्ट्रात गाजत असलेल्या संजय शेलार खून प्रकरणातील पाच संशयितांना पोलिसांनी जेरबंद केले आहे. त्यांना न्यायालयासमोर उभे केले असता त्यांना सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. यामध्ये जलसागर हॉटेलचा मालक अरुण बाजीराव कापसे यासह चौघांचा समावेश आहे. गोटे तालुका कराड येथे गॅस पाईप कंपनीच्या गोडाऊनला आग. विजेच्या ट्रान्सफॉर्मरवर वानरांनी उडी मारल्याने शॉर्ट सर्किट होऊन लागलेल्या आगीत लाखो रुपयांच्या केबल व गॅस पाईप लाईनसाठी वापरले जाणारे साहित्य जळून खाक झाले. गोटे तालुका कराड गावच्या हद्दीत पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गानजीक गुरुवारी दुपारी ही घटना घडली. शेतीच्या वीज कनेक्शनची महावितरणची ऑनलाईन साईट बंद, थ्री फेजऐवजी सौर कृषी पंप घेण्याचा अजब पर्याय. सरकारची शेतकऱ्यांसाठी मोफत वीज घोषणा कागदावरच. शेती पंपाला लागणाऱ्या वीज कनेक्शनसाठी वीज महावितरण कंपनीने पैसे भरून घेणे बंद केले आहे. पारंपरिक पद्धतीने नवीन वीज कनेक्शन देणे बंद करून सौर कृषी पंप घेण्याचा पर्याय शेतकऱ्यांसमोर ठेवला आहे. महावितरणच्या या कारभारामुळे शेतकऱ्यांमधून संताप व्यक्त केला जात असून जुन्याच पद्धतीने पैसे भरून कनेक्शन देण्याची मागणी शेतकऱ्यांच्याकडून केली जात आहे. जिल्हा नियोजन समितीची सत्तावीस जानेवारी रोजी बैठक. सातारा जिल्हा नियोजन समितीची बैठक पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या अध्यक्षतेखाली सोमवार दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी सकाळी साडे अकरा वाजता जिल्हा नियोजन भवन सातारा येथे आयोजित करण्यात आले आहे. कोरेगाव लोकशाही दिनादिवशी अनुपस्थित खाते प्रमुखांना तहसीलदारांनी काढल्या नोटिसा. कोरेगाव येथे तिसऱ्या सोमवारी लोकशाही दिन उपक्रमास अनुपस्थित राहणाऱ्या खाते प्रमुखांना तहसीलदार संगमेश कोडे यांनी नोटिसा काढल्या आहेत. खाते प्रमुखांना गैरहजेरीबाबत कारणे दाखवा नोटीस बनवण्याचे आदेश फौजदारी शाखेचे महसूल सहाय्यकांनी दिले आहेत. धोम धोम बलकवडी धरणातून नियमबाह्य पद्धतीने पाणी न सोडण्याची धोम धरण बचाव संघर्ष समितीची मागणी. धोम आणि धोम बलकवडी या धरणातून नियमबाह्य पद्धतीने फलटण आणि खंडाळा तालुक्याला त्यांच्या हक्काच्या दोन पॉईंट सत्तर टीएमसी पाण्याव्यतिरिक्त अतिरिक्त पाणी सोडू नये. जलसंपदा विभागाने कायद्याचे उल्लंघन केल्यास कायदेशीर गुन्हे दाखल करावे लागतील, असा इशारा धोम धरण बचाव संघर्ष समितीने दिला आहे. जिल्हा रुग्णालयाचा कारभार सुधारा, उज्ज्वला सुतार यांची मागणी, जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. साताऱ्यातील क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा रुग्णालयात अस्वच्छतेसह रुग्णावर उपचार करताना बेशिस्तपणाचा त्रास नागरिकांना होत आहे. कारभार सुधारून नागरिकांना चांगल्या सुविधा द्याव्यात, अशी मागणी उज्ज्वला सुतार यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. कराड तालुक्यातील नारायणवाडी येथे वीस एकरातील उसाला आग, चौतीस शेतकऱ्यांचे लाखोंचे नुकसान. कराड तालुक्यातील कालेटेक परिसरातील नारायणवाडी येथे गावंदर नावाच्या शिवारात दुपारी दोनच्या सुमारास शॉर्ट सर्किट लागलेल्या आगीत सुमारे वीस एकरातील ऊस जळून खाक झाला. त्यामुळे विभागातील चौतीस शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. कालेटेक व नारायणवाडी येथील परिसरातील दोन्ही गावांना जोडणाऱ्या रस्त्याच्या परिसरात ही आग लागली. भिरडाची वाडी तालुका वाई शाळेला ग्रामस्थांकडून टाळे, शिक्षिकेची बदली होईपर्यंत टाळे न खोलण्याचा ग्रामस्थांचा इशारा. भुईंज नजीक भिरडाची वाडी येथील प्राथमिक शाळेतील शिक्षिका मुलांना मारहाण करत धमकावते तसेच मुलांवर चोरीचा आळ घेत आहे. त्यामुळे मुले शाळेत जाण्यासाठी धास्तावत असून पालक मुलांना शाळेतून काढून दुसऱ्या गावाच्या शाळेत घालत आहेत. मुलांच्या तक्रारीबाबत पालक व शाळा व्यवस्थापन समितीने विचारणा केली असता त्यांनी उद्धट वागणूक दिल्याने संतप्त ग्रामस्थांनी शाळेला टाळे ठोकले. दरम्यान शिक्षिकेची बदली होईपर्यंत शाळेचे टाळे काढणार नसल्याची भूमिका ग्रामस्थांनी घेतली आहे. साताऱ्यात सव्वीस जानेवारी रोजी जयपूर फूट शिबिराचे आयोजन. सोशल ग्रुप आणि साधू वासवानी मिशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक सव्वीस जानेवारी रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन कालावधीत मोफत कृत्रिम हात व पाय जयपूर फूट शिबिराचे आयोजन करण्यात आले. छत्रपती शाहू अकॅडमी पुष्कर मंगल कार्यालयाच्या पाठीमागे विसावा नाका येथे होणाऱ्या या शिबिरात कृत्रिम हात व पाय पूर्णपणे मोफत दिले जाणार आहेत. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.